श्री स्वामी समर्थ. घटस्थापनेच्या दिवशी आणि घटस्थापनेत रोज नऊ दिवस ही एक गोष्ट आपल्याला उंबरठ्यावर रोज करायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, माता लक्ष्मी आपल्या घरात वास करते आणि यामुळे आपली कुलदेवी देखील आपल्यावर प्रसन्न राहते. हा अत्यंत प्रभावी असा उपाय समजा किंवा माता लक्ष्मीच्या आपल्या कुलदेवीच्या स्वागतासाठी आपण आवर्जून सकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. ज्यांना रोज करणं शक्य नाही त्यांनी घटस्थापनेच्या दिवशी आणि दसऱ्याच्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर पहा, एका वाटीत एक ते दोन चमचे हळद घ्या. यामध्ये आपल्याला थोडंसं गुलाब पाणी टाकायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गोमतीर पाणी असेल तर गोमतीर पाणी टाका. एक ते आत अर्धी कापराची वडी कुचकरून टाकायची आहे आणि याची आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल, गुलाब पाणी नसेल तर गोमतीर टाका. गोमतीर देखील नसेल तर फक्त कापराची वडी टाकून थोडासा चंदन किंवा अष्टगंध असेल तर थोडासा अष्टगंध टाका आणि आपलं स्वच्छ पाणी घेऊन याने याची पेस्ट करा. ही पेस्ट आपल्याला उंबरठ्यावर हाताने पसरवून लावायची आहे आणि सुकल्यावर आपल्याला यावर छान सुंदर अशी रांगोळी, लक्ष्मीची पावलं काढायची आहे. यामुळे आपल्या घरात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. यामुळे आपल्या घरात कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करत नाही. सकारात्मक ऊर्जांचा प्रवाह आपल्या घरात होत असतो. वाईट बाधा, वाईट शक्ती, वाईट गोष्टी असेल त्या उंबरठ्याच्या बाहेरच राहतात आणि आपल्या घरात फक्त या दिवशी माता लक्ष्मी, चांगल्या गोष्टी, चांगल्या सकारात्मक ऊर्जा या प्रवेश करत असतात आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि म्हणूनच आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. धन्यवाद.